हॅलो गाईज, तर मी बनवते आज पनीरची भाजी. घरी सर्वांना पनीरची भाजी खायची होती आज, तर बघूया आजची माझी रेसिपी पनीरची. सर्वप्रथम मी घेतलं लसण, अद्रक, कांदा, टोमॅटो. दोन कांदे कट करून घेतले, एक टोमॅटो कट केलेला आहे, कोथिंबीर घेतली. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा एक दोन मिनटं थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतला आहे. नंतर त्यामध्ये मी अद्रक, लसण आणि टोमॅटो ॲड केले आहे, जे की आपण सर्व पहिलेच तयारी करून ठेवलेली होती. आणि त्याला मी छान असं फ्राय करून घेते आहे. चांगलं फ्राय व्हायला याला पाच मिनटं तरी लागतातच. पाच मिनटं मी याला छान असं फ्राय करून घेतले आणि नंतर एका डिशमध्ये काढून घेतले. थोड्या वेळ याला थंड होऊ द्यायचं, म्हणजे छान पेस्ट तयार होती त्याची. एकदम गरम पण आपण मिक्सरमधून नाही काढायचं याला. नंतर इकडे मी ते थंड होईपर्यंत पनीर कट करून घेते आहे. पनीरचे छोटे छोटे पीसेस मी कट करून घेतलेले आहेत. पनीर कट होईपर्यंत मी तेल कढाईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. इकडे बघू शकता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी पनीर ॲड करते आहे. आणि पनीर ॲड केल्याबरोबर त्याला लगेच हलवायला घ्यायचं, कारण ते खाली चिटकत नाही. पनीर छान फ्राय होतात. पनीर एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान क्रंची लागतात भाजीमध्ये. आणि तुम्हाला जर जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याला थोडंसं जरी फ्राय करून घेतलं तरीही चालेल. बघू शकता मी सर्व पनीर फ्राय करून घेतलं आहे. नंतर इकडे मी मसाला जो थंड झाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये त्याची फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करते परत, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी ॲड केली आहे. मोहरी थोडीशी छान अशी झाली की त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे पण ॲड केले. मोहरी टाकल्याच्या नंतर जिरे टाकायचे, जिरे जास्त करपून जात नाहीत. आणि जिरे थोडेसे छान असे ब्राऊन झाले की त्याच्यामध्ये मी आपण जो मसाला बारीक केलेला होता पेस्ट, ती पेस्ट ॲड करते आहे. पेस्ट ॲड केली, त्याला छान असं बघू शकता तेल सुटलेलं आहे. मसाला बारीक करताना मी त्याच्यामध्ये थोडंसं कपभर पाणी घातलेलं आहे. एकदम जास्तही पाणी नाही घालायचं. जास्त पाणी घातलं की मसाला जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा तो वरती उडतो.
त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही आहे त्याला. इकडे मी घेतली लाल मिरची, प्रवीण मसाला, थोडंसं धनिया पावडर, आपली साधी घरची मिरची पण घेतली आहे जी की घरी आपण पावडर बनवतो, आणि थोडीशी हळद. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. जे आपण कढईमध्ये मसाला टाकला होता त्यामध्येच त्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून मी त्याला परत हलवून घेते आहे. त्याला छान एकत्र करून घेतलं आहे की एक दहा मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटानंतर पाहू शकता त्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला तेल सुटलं म्हणजेच आपला मसाला छान फ्राय झालेला असतो. बघू शकता मसाला फ्राय झालेला आहे. मसाला फ्राय झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पनीर आपण फ्राय केलेले होते ते पनीर ॲड करून घेतोय. पनीर सर्व टाकून घ्यायचे त्यामध्ये जेवढे आपण फ्राय केले आहेत, आणि त्यानंतर त्याला छान एकत्र करून घ्यायचे, हलवून घ्यायचं. बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये मीठ ॲड केले. मीठ तुम्ही चवीनुसार ॲड करू शकता, तुम्हाला जशी टेस्ट हवी असेल, कुणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं मीठ. मीठ टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचं त्याला, म्हणजे मीठ छान असं मिक्स होऊन जाईल त्याच्यामध्ये. मीठ मिक्स झाल्यानंतर मी पाणी थोडंसं गरम पाणी ॲड करते आहे. गरम पाणी जर आपण ॲड केलं त्यामध्ये तर तर भाजी छान अशी बॉईल होते, लवकर होते आणि टेस्ट पण छान लागतो. त्यामुळं गरम पाणी ॲड करायचं त्यामध्ये आणि नंतर गरम पाणी ॲड केल्याच्यानंतर त्याला हलवून घ्यायचं. मसाला आणि पाणी छान एकत्र होतं, पाहू शकता. दहा मिनिटांनंतर त्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि आजची आपली पनीरची रेसिपी बनवून रेडी झाली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. Thank you.